स्थानिक आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे अध्यक्ष योगेश खानझोडे यांना पर्यावरण क्षेत्रातील अतिशय महत्त्वाचा व बहुमूल्य समजल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. जागतिक वन दिनाच्या निमित्ताने वन विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने परतवाडा येथील अध्यक्ष आदिवासी पर्यावरण सामाजिक विकास बहुउद्देशीय सामाजिक संघटनेला रोपनिर्मिती, वृक्ष लागवड व वनीकरणाच्या माध्यमातून विद्यार्थी व महिलांच्या कल्याणार्थ पर्यावरण व त्यासंबंधी जनजागृती कार्याबद्दल पर्यावरण क्षेत्रातील अतिशय महत्त्वाचा समजल्या जाणाऱ्या प्रथम क्रमांकाच्या छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार पन्नास हजार रुपये रोख व वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या स्वाक्षरीचे प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे प्यारेलाल प्रजापती, संजय डोंगरे, राजेंद्र मुंदे, सेवानिवृत्त ठाणेदार Sadanand Mankar, R F O S B Barkhade, Vidarbha न्यूजचे संपादक अमोल नानोटकर उपस्थित होते.
ते आलेले आवर्जून त्यांना जागतिक वन दिनाच्या सर्वप्रथम मी आणि व्यक्तिशः खूप खूप शुभेच्छा देतो. आज बहुमान असा वन महसूल आणि सामाजिक वनीकरण यांच्याकडून अमरावती जिल्ह्याला जो मला वाटते सहा वर्षानंतर हा पुरस्कार प्राप्त झाला, छत्रपती वनश्री पुरस्कार अचलपूर तालुक्यातून. मी महसूल, वन आणि सामाजिक वनीकरण यांचा सर्व सर्वांच्या वतीने सर्वात आभार मानतोय. त्यानंतर वैराग्य मूर्ती संत गाडगेबाबा यांना नमन करून मी माझ्या संस्थेचा जो कार्य कार्यकाळ राहिलेला आहे आणि ज्या ज्या लोकांचं सहकार्य लाभलेलं आहे मी त्यांना आभार म्हणून दोन शब्द सांगू इच्छितोय का दोन हजार बारापासून वृक्षारोपण संवर्धन जनजागृती प्रती आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन हे कार्यरत आहे. आजपर्यंत त्यांनी मोहल्ला, नगर, मंदिर परिसर, मस्जिद परिसर, चर्च परिसर आणि शाळा, महाविद्यालय या ठिकाणी अठरा हजार रोपटे लावलेले आहेत आणि अठरा हजारपैकी आजही आमचे रोपटे विना कुंपणचे पासष्ट टक्के जिवंत आहे, कुंपण विना पासष्ट टक्के जिवंत आहे. तसेच शासकीय जागा जी अतिक्रमण होती, जिथे आज चार एकर जागा होती, कुठं दोन एकर होती, तर कुठं दहा हजार सार्वजनिक बांधकाम यांच्या वतीने आपण त्या ठिकाणी एक नाही तर तीन ऑक्सिजन पार्क तयार केलेले आहे. एक चार एकरमध्ये बाराशे पन्नास झाडांचा ऑक्सिजन पार्क तयार झालेला आहे, एक दोन एकरमध्ये सहाशे झाडांचं आणि एक दहा हजार स्क्वेअर फीट जागेमध्ये पासष्ट झाडांचं ऑक्सिजन पार्क आपण स्वदेशी झाडं जे आपले जे ऑक्सिजन प्रो प्रोत्साहित करते त्यांची आपण तयारी केलेली आहे. आणि आज जे ऑक्सिजन पार्क सर्वात अगोदर दोन हजार एकोणीसमध्ये कोरोना काळात आपण सुरुवात केलं होतं, ते ऑक्सिजन पार्क आज पूर्ण पूर्ण बाराशे पन्नासपैकी फक्त पाच रोपटे भरून आज वटवृक्षाकडे वाटचाल करत आहे.
सन दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस महाराष्ट्र राज्य शासनाद्वारा राबविण्यात आलेल्या दोन कोटी चार वनीकरण वन विभाग परतवाडासोबत आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेची एक नाळ जोडलेली होती आणि त्यांच्यासोबतही त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम संस्थेने केलेले आहे. नागरिकांच्या सहभाग सहभागातून प्रत्येक कॉलनी, त्यानंतर मंदिर परिसर या ठिकाणी गेलेले आहे. या ठिकाणी संस्थेला सर्वात मोलाचे सहकार्य मिळालेले होते त्यांचे एस बी बार बारखड साहेबांचं, वन परिक्षेत्र अधिकारी, पोलीस डिपार्टमेंटकडून श्री सदानंदजी मानकर साहेब आलेले आहे, यांची वेळोवेळी मदत भेटलेली होती. त्यानंतर अशोकजी कविटकर माननीय डी एफ ओ सेवानिवृत्त, त्यांनी त्यांचं त्यांनीच एक ऑक्सिजन.
यावेळी काम करीत असताना काय अडचणी येतात हे आपल्या मनोगतातून व्यक्त केले व आभार मानले. Bureau report, Vidarbha news, Amravati.